नमस्कार, मी तुमचा मित्र पवन आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्केटिंगमध्ये जे विद्यार्थी करिअर करू इच्छिता अशा विद्यार्थ्यांमध्ये कुठले स्किल असणं आवश्यक आहेत या गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. जर आपल्याला मार्केटिंगमध्ये करिअर करायचं असेल, सेल्समध्ये करिअर करायचं असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. जे विद्यार्थी BBA करत आहेत, MBA करत आहेत किंवा कुठलीही दुसरी डिग्री करत आहेत आणि भविष्यात त्यांना MBA marketing करायचं आहे किंवा मार्केटिंगमध्ये आपलं करिअर करायचं आहे, अशा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे, जे काही स्किल सांगणार आहे ते तुमच्या करिअरच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. अशा 5 गोष्टी कोणत्या आहेत ज्या तुमच्याकडे असणं आवश्यक आहेत त्या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. सेल्स आणि मार्केटिंगमध्ये काम करण्यासाठी सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं स्किल आवश्यक आहे ते म्हणजे कम्युनिकेशन स्किल, ज्यालाच आपण संवाद कौशल्य असं म्हणतो. सेल्स आणि मार्केटिंगमध्ये काम करत असताना आपल्याला वेगवेगळ्या लोकांशी भेटावं लागतं. कन्झ्युमर असेल, कस्टमर असेल यांच्याशी भेटीगाठी घ्याव्या लागतात. त्यांचे ज्या काही प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या समजून घ्याव्या लागतात आणि ह्या सगळ्या समजून घेतल्यानंतर त्यावर सोल्युशन म्हणून आपले जे काही ब्रँड आहेत, आपले जे काही प्रोडक्ट आहे किंवा आपली जी काही सर्व्हिस आहे त्या सर्व्हिसबद्दल त्यांना माहिती द्यायची असते. या माहिती समजून सांगत असताना आपल्याकडचा ब्रँड किंवा सर्व्हिस त्यांच्यासाठी कशी फायदेशीर ठरणार आहेत या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांना प्रखरतेने समजून सांगाव्या लागतात. हे समजून सांगत असताना तुमचं कम्युनिकेशन स्किल या ठिकाणी खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं. आता हे सगळं करत असताना तुमचा जो काही ब्रँड असेल किंवा तुमची जी काही सर्व्हिस असेल या सर्व्हिसबद्दल कंपनी तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड करतं आणि त्याबद्दलचं डीप नॉलेज तुम्हाला देतं. परंतु मित्रांनो, हे नॉलेज प्रेझेंट करण्यासाठी तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल असणं हे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याकडे बरंचसं नॉलेज आहे, त्या ब्रँडबद्दल तुम्हाला माहिती आहे, परंतु जर तुम्ही ते नॉलेज समोरच्यापर्यंत पोहोचू शकत नसाल, त्या प्रकारचं तुमचं जर कम्युनिकेशन स्किल नसेल तर समोरच्या पार्टीवरती तुमचा बॅड इम्पॅक्ट पडू शकतो. आणि अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला जी काही डील आहे ती डील कंप्लीट करण्यासाठी बऱ्याचदा अडचण ठरू शकते. म्हणून संवाद कौशल्य किंवा कम्युनिकेशन स्किल हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि सेल्स आणि मार्केटिंगमध्ये मी वारंवार सांगतो हे तुमच्याकडे असणं मस्ट आहे. आता बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांना फार बोलायची सवय नसते, त्यांना थोडंसं एकटं राहण्याची सवय असते, लोकांमध्ये मिसळण्याची त्यांना सवय नसते. तर अशा लोकांसाठी सेल्स आणि मार्केटिंगमध्ये जॉब करणं खरं तर इतकं सोपं नाही आहे. मी अशा विद्यार्थ्यांना आवर्जून सांगतो, तुम्हाला जर लोकांशी गप्पा मारायची सवय नसेल, नवीन लोकांना तुम्हाला भेटावं वाटत नसेल, नवीन लोकांमध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर हा जॉब मुळात तुमच्यासाठी नाही आहेत. ज्या लोकांमध्ये अशा प्रकारची स्किल आहे, ज्या विद्यार्थ्यांमध्ये अशी स्किल आहे, असे विद्यार्थी आवर्जून या फील्डमध्ये करिअर करू शकतात, या फील्डमध्ये येऊ शकतात आणि ही गोष्ट नक्कीच त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. यातला दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे कॉन्फिडन्स, ज्याला आपण आत्मविश्वास असं म्हणतो. ज्याप्रमाणे पहिल्या मुद्द्यात आपण जसं बघितलं की तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर गुड कॉन्फिडन्स हा सुद्धा तुमच्याकडे असणं अतिशय आवश्यक आहे. कारण मित्रांनो, तुमच्याकडे ज्यावेळेस कॉन्फिडन्स असेल त्यावेळेस तुम्ही समोरच्याशी ठामपणे तुमचं मत मांडत असतात, तुमच्या ब्रँडची, तुमच्या प्रोडक्टविषयी, तुमच्या सर्व्हिसविषयी माहिती तुम्ही समोरच्याला देत असतात. परंतु मित्रांनो, तुमच्याकडे जर हा कॉन्फिडन्सच नसेल तर समोरच्याला कसं कळणार की तुमच्या ब्रँडची ताकद किती आहे, तुमच्या ब्रँडची व्हॅल्यू किती आहे. म्हणून तुमचा कॉन्फिडन्स हा तुमच्या ब्रँडची व्हॅल्यू वाढत असतो. जसं जसं तुम्ही मार्केटिंग क्षेत्रामध्ये अनुभव घेत जातात किंवा जास्त दिवस काम करत जातात त्याप्रमाणे तुमचा कॉन्फिडन्स हा day by day build up होत जातो. परंतु मित्रांनो, सुरुवातीला काही प्रमाणात का होईना तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असणं अतिशय आवश्यक आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस सेल्स आणि मार्केटिंगचे जे काही इंटरव्ह्यू होतात त्या इंटरव्ह्यूमध्ये हेच चेक केलं जातं की तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स हा किती आहे, तुम्ही या जॉबसाठी पात्र आहे का नाही आहे. तर तुमच्यामध्ये जर त्या प्रमाणामध्ये जर हा कॉन्फिडन्स नसेल तर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे अतिशय कमी असतात. परंतु मित्रांनो, कम्युनिकेशन स्किल्ससोबत जर तुमच्याकडे चांगला कॉन्फिडन्स, चांगला आत्मविश्वास असेल तर तुमचे इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे कितीतरी पट अधिक असतात. म्हणून कॉन्फिडन्स हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण कॉन्फिडन्स हा तुमची पर्सनॅलिटी ठरवत असतो, कॉन्फिडन्स हा तुम्हाला ओव्हरऑल बिल्डअप करत असतो. म्हणून सेल्स आणि मार्केटिंग या क्षेत्रामध्ये कॉन्फिडन्स हा तितकाच महत्त्वाचा आहे. मार्केटिंगसाठी तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हाय प्रेशर आणि सिच्युएशन हँडलिंग स्किल. मित्रांनो, सेल्स आणि मार्केटिंगमध्ये तुम्हाला टार्गेट असतात, ते मंथली असू शकतात, क्वार्टरली असू शकतात किंवा इयरली असू शकतात. ही सगळी टार्गेट अचीव करताना आपल्याला खूप प्रेशर असतो. जे काही सिनियर्स असतील, मॅनेजर्स असतील त्यांच्याकडून प्रेशर केलं जातं. मित्रांनो, त्यांचं प्रेशर करणं हे त्यांचं काम असतं, कारण त्यांनाही वरती कोणीतरी विचारणारं असतं. या सगळ्या गोष्टी करत असताना जर तुमचं कधीतरी बजेट झालं नाही तर तुमची जी काही हायर अथॉरिटी आहे ती तुमच्यावरती प्रेशर करते. आता जसं काही आपण ज्या काही बँका बघतो किंवा इन्शुरन्स बघतो यांच्यामध्ये तर डेली बेसिसवरती किंवा वीकलीसुद्धा टार्गेट असतात, ते अचीव करावे लागतात. बऱ्याचदा हे टार्गेट कंप्लीट होत नाही आणि हे टार्गेट कंप्लीट जर झाले नाही तर तुमचे टार्गेट अचीव का झाले नाही त्याचं ॲनालिसिस करावं लागतं, त्याची कारणं शोधावी लागतात. आणि हे सगळं करत असताना आपलं जे काही मनाचं संतुलन आहे, आपलं स्वतःचं जे संतुलन आहे हे आपल्याला व्यवस्थित ठेवणं, स्ट्रॉंग ठेवणं अतिशय महत्त्वाचं असतं. जर तुमच्याकडे सिच्युएशन हँडल करण्याची कॅपॅसिटी नसेल, जर तुमच्याकडे प्रेशर हँडल करण्याची कॅपॅसिटी नसेल तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला या क्षेत्रामध्ये अडचण येऊ शकते. म्हणून सेल्स आणि मार्केटिंगमध्ये काम करताना तुमच्यामध्ये थोडासा संयम असणं अतिशय गरजेचं आहे. सोबतच मी जसं सांगितलं त्याप्रमाणे सिच्युएशन तुम्हाला हँडल करता आली पाहिजे. कुठल्या परिस्थितीमध्ये कुठला जो काही निर्णय आहे तो तुम्हाला घेता आला पाहिजे. तो घेण्यासाठी तुमची कॅपेबिलिटी असणं अत्यंत आवश्यक आहे. चौथा मुद्दा आहे ट्रॅव्हलिंग. होय मित्रांनो, प्रवासाची आवड असणं तुम्हाला फार गरजेचं आहे, कारण सेल्स आणि मार्केटिंगचा जॉब हा प्रत्येक वेळी ऑफिसमध्ये बसूनच असेल असं नाही. बऱ्याचदा सेल्स आणि मार्केटिंगचा जो काही जॉब आहे तो आपल्याला फील्डवरती येऊन करावा लागतो. जे काही तुमचे कन्झ्युमर आहेत, जे तुमचे कस्टमर आहेत, त्यांच्याशी कनेक्ट राहून तुम्हाला काम करावं लागतं. हे सगळं करत असताना मित्रांनो तुम्हाला तुमची जी काही टेरिटरी आहे, तुमचा जो काही एरिया आहे, त्या एरियामध्ये विविध भागामध्ये तुम्हाला फील्डवरती काम करावं लागतं. किंवा तुम्ही ऑफिस वर्क जरी करत असाल तर वेळोवेळी जर तुम्हाला मार्केट रिसर्च करायचा असेल, तुम्हाला जर काही ॲनालिसिस करायचं असेल किंवा तुम्हाला एखादं कॅम्पेन लॉन्च करायचं असेल तर अशा वेळी तुम्हाला मार्केटमध्ये यावंच लागतं. फील्डवरती काम करताना तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या एरियात, वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, वेगवेगळ्या लोकांशी भेटावं लागतं आणि तिथली जी काही लोकं आहेत त्या लोकांशी त्यांच्या भाषेत त्यांना कळेल अशा भाषेमध्ये तुम्हाला तुमच्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या सांगाव्या लागतात. हे सगळं करत असताना तुम्हाला तुमचा हा प्रवास ट्रेननी करावा लागू शकतो, बसनी करावा लागू शकतो, कारनी करावा लागू शकतो, विमानानेही करावा लागू शकतो आणि वेळ जर आली तर बाईकनेही हा प्रवास तुम्हाला मित्रांनो करावा लागतो. कधी कधी तर तुम्हाला 4-4, 5-5 दिवस एखाद्या सिटीमध्ये जाऊन आउटस्टेशन करावं लागतं, स्टे तुम्हाला त्या ठिकाणी करावा लागतो. हे सगळं करत असताना तिथलं जे काही कल्चर आहे, तिथले जे काही राहणीमान आहे, तिथलं जे काही जेवण आहे, या सगळ्या गोष्टीशी तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. हे सगळं ॲडजस्ट करत असताना तुमच्यामध्ये जर फ्लेक्झिबिलिटी असेल तर हे ॲडजस्ट करणं तुम्हाला अतिशय सोपं जातं. परंतु मित्रांनो, तुम्ही जर फ्लेक्झिबल नसेल तर या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी एक चॅलेंज ठरू शकतात आणि यातून तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून हा जो चौथा जो काही मुद्दा आहे, ट्रॅव्हलिंगची तुम्हाला सवय असणं अतिशय गरजेचं आहे. वेगवेगळ्या लोकांशी भेटणे, त्यांच्याशी संवाद साधणे आणि ट्रॅव्हलिंग करणे या अतिशय बेसिक आणि साध्या सरळ गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या तुमच्याकडे असणं अतिशय आवश्यक आहेत. म्हणून तुम्ही जर प्रवास टाळणार असाल, तुम्हाला प्रवास जमणार नसेल तर या फील्डमध्ये येण्याआधी आवर्जून विचार करा आणि प्रवास करायला तुम्हाला आवडत असेल तर welcome, ही फील्ड नक्कीच तुमच्यासाठी आहे. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, डिसिप्लिन अँड टाइम मॅनेजमेंट. होय मित्रांनो, या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुमच्यामध्ये डिसिप्लिन असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे वेळेचं नियोजन करण्याची कला तुमच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण तुम्ही जी काही कमिटमेंट समोरच्याला करतात ती समोरच्याला केलेली कमिटमेंट त्या वेळेमध्ये पूर्ण होणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही जर फॉल्स कमिटमेंट करत असाल तर मार्केटमध्ये तुमच्या कंपनीचं, तुमच्या ब्रँडचं जे काही नाव आहे मित्रांनो ते बदनाम होऊ शकतं, त्याची जी काही व्हॅल्यू आहे ती थोडीशी कमी होऊ शकते. म्हणून ही व्हॅल्यू वाढण्यासाठी, तुमच्या ब्रँडची इमेज क्रिएट होण्यासाठी तुमच्यामध्ये डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे टाईम मॅनेजमेंट असणं फार गरजेचं आहे. फक्त कुठल्याही ब्रँडचा सेल्स करणं म्हणजे मार्केटिंग नाही मित्रांनो. मार्केट रिसर्च करण्यापासून, प्रमोशनपासून, स्ट्रॅटर्जी लॉन्च करण्यापासून, कॅम्पियनपासून, प्राईस ठरवण्यापासून, डिस्ट्रीब्युशन जे काही चॅनल आहेत या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा आफ्टर सेल्स जी काही सर्व्हिस आपण देतो या सगळ्यांमध्ये तुमची डिसिप्लिन फार गरजेची असते. तुमची सर्व्हिस देणं अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून तुमच्याकडे वेळेचं नियोजन तुम्हाला करता आलं पाहिजे, तुम्ही डिसिप्लिन असलं पाहिजे. म्हणून पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा टाईम मॅनेजमेंट आणि डिसिप्लिन हा अतिशय महत्त्वाचा तुमच्यासाठी ठरतो. अशा प्रकारे या 5 अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या मार्केटिंग आणि सेल्समध्ये करिअर करण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरतात. जर आपल्याकडे या 5 गोष्टी असेल तर उत्तमच, परंतु या 5 पैकी कमीत कमी 3 गोष्टी आपल्याकडे सध्या तरी असणं आवश्यक आहेत. 3 असतील तर 2 आपण त्या डेव्हलप करू शकतो, परंतु मित्रांनो 5 पैकी जर एखादी किंवा 2च गोष्टी आपल्याकडे असेल तर थोडासा हा जॉब आपल्यासाठी चॅलेंजिंग ठरू शकतो. म्हणून थोडंसं विचार करा, ॲनालिसिस करा, या क्षेत्रामध्ये येण्यापूर्वी आपल्या आवडीनिवडी समजून घ्या आणि मगच या क्षेत्रात यायचा विचार करा. बऱ्याचदा आपल्या वेगळी स्वप्न दाखवली जातात, वेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि ज्यावेळेस रियालिटी बघितलं तर खूप सारे चॅलेंजेस येतात आणि मग थोड्या दिवसानंतर तो जॉब सोडावा लागतो. म्हणून मित्रांनो मी विनंती करतो, तुम्ही त्यापूर्वी रिसर्च करा, सगळ्या गोष्टी अगदी समजून घ्या आणि या सगळ्या स्किल आपल्याकडे असेल तर मगच आपण सेल्स आणि मार्केटिंगमध्ये जॉब करायचा विचार करा किंवा करिअर करण्याचा विचार करा. अशा सेल्स आणि मार्केटिंगविषयी व्हिडिओसाठी आणि अधिक माहितीसाठी पवन पाटील जाधव या आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. यानंतरही बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत ज्यात तुम्हाला सेल्स आणि मार्केटिंग विषयी अनेक विविध मुद्द्यावरती माहिती तुम्हाला ज्या ठिकाणी भेटणार आहे. सोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओसोबत. नमस्कार.